सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या लेख काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा समाज उपयोगी मार्गदर्शन लेख नोकरी विषयक बातम्या वाढदिवस रौप्य महोत्सव सुवर्ण महोत्सव अमृत महोत्सव उद्योगधंद्यांचं उद्घाटन यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकार मरालयांनी ई व्ही ई डब्ल्यू एसचा लाभ घेतला. असं असूनही मराठ्यांनी त्यांचं आंदोलन सुरू ठेवलं आणि आता राज्यभरातील सरसकट मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातील कुणबी दर्जा मिळावा याकरिता प्रामुख्यानं आठवड्या मराठवाड्यातून जोरदार मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर मराठ्यांची मुख्य मागणी पूर्ण झालेली असतानाही त्यांना ओबीसी आरक्षण का हवं आहे याचा विचार करणं आवश्यक आहे. या सुरू असलेल्या आंदोलनाचं मुख्य कारण हे निवडणुकीच्या राजकारणातील सत्ता टिकवणं आणि त्याकरता कुणबी अस्मितेचा आधार घेत आरक्षणाच्या धोरणाचा गैरवापर करणे हेच दिसून येत आहे. या मागणीची सुरुवात एकोणीसशे नव्वदमध्ये मराठा महासंघाच्या माध्यमातून आली. मागील तीस वर्षात जसजसे कल्याणकारी राज्याचे धोरण आकुंचन पावत पातील गेले तरातरी मराठ्यांचे भौतिक प्रश्न गंभीर होत गेले आणि त्यामधून त्यांच्यातील आर्थिक स्थितीच्या आधारावर मराठा जातींमध्ये प्रस्थापित आणि विस्थापित असे वर्ग विभाजन ठळकपणे दिसू लागले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वाढत्या मागणीच्या दबावाखाली येत दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वातील सुशीलकुमार शिंदे सरकारनं कुणबी मराठा या नवीन जातीला जन्म दिला. अभ्यासक प्राध्यापक राजेश्वरी देशपांडे यांच्या मते कोणत्याही मानववंशशास्त्रीय पुराव्याशिवाय ही प्रक्रिया पार पडली गेली. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये भाजप सरकारनं न्यायमूर्ती गायकवाड यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मागासवर्ग आयोगामार्फत या युक्तिवादांचं समर्थन केलं. गायकवाड आयोगानं सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग अंतर्गत नोकरी आणि शिक्षणात मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण दिलं. या निर्णयाचा ओबीसींवर लक्षणीय परिणाम होऊ शकतो. सरसकट मराठ्यांना ओबीसी दर्जा मिळाल्यास ते सहजपणे राजकीय आरक्षणही प्राप्त करू शकतील आणि यामुळे ओबीसींच्या राजकीय आकांक्षा आणि अलीकडच्या काळात त्यांनी केलेल्या खोड्याफार राजकीय प्रगतीवर अडथळा निर्माण होऊ शकतो. मराठ्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीस ओबीसी आरक्षणाला तीव्र विरोध केला, कारण या आरक्षणामुळे त्यांच्या सामाजिक राजकीय वर्चस्वाला धोका निर्माण होऊ शकतो याची त्यांना जाणीव झाली. म्हणूनच एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये विधानसभेत ओबीसी आरक्षणावर तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी साधी चर्चाही होऊ दिली नाही. मात्र जागतिकीकरणाच्या काळात बदलत्या आर्थिक धोरणामुळे आर्थिक वंचितात वंचित वाढल्यानं गरीब मराठ्यांमध्ये आरक्षणाची मागणी तीव्रपणे जोर धरू लागली. या संकटाला उत्तर देताना महाराष्ट्रातील विविध सरकारांनी कोणताही धोरणात्मक बदल न करता मराठ्यांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देण्याचं धोरण स्वीकारलं आणि तथापि आजतागायत राज्य मागासवर्गीय आयोगाने शिफारस केलेले मराठा आरक्षण कायदेशीर कसोटीवर टिकले नाही. ज्यात गायकवाड आयोगाच्या शिफारशीचा सुद्धा समावेश होता. गायकवाड आयोगानं आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादा ओलांडल्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं असंवैधानिक ठरवले. तरीच हे आरक्षण रद्द करत असताना मराठ्यांचे नोकरीत आणि शैक्षणिक क्षेत्रात योग्य प्रतिनिधित्व असल्यानं यातून मराठ्यांचे मागासलेपणही सिद्ध होत नाही. आरक्षण वाढविण्यासाठी मराठ्यांची विशेष असाधारण परिस्थिती असल्याचंही दिसून येत नाही, असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नौदल कधीही. ओबीसींना राज्यात एकोणीसशे सदुसष्ट पासून आरक्षण मिळत आहे. पण या काळात मराठा समाजाकडून आरक्षणाची जोरदार मागणी होताना दिसली नाही. याउलट मेहलच्या आगमनानंतर ओबीसी मोठ्या प्रमाणात राजकारणात असल्यामुळे तसेच एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पंचायत राज अंतर्गत संस्थांच्या माध्यमातून ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षण दिल्यामुळे राज्याच्या सत्तेचं समीकरण अत्यंत वेगानं बदललं. परिणामी मराठ्यांच्या सामाजिक स्थितीवर आणि राजकीय वर्चस्वावर याचा बराच परिणाम झाला. असा मराठा समाज ज्यानं राज्यस्थापनेपासून ते एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंत मात ते राज्य पातळीवर एकहाती सत्तेचा लाभ घेतला होता. त्यांना ओबीसींसोबत मागील तीस वर्षात विशेषतः स्थानिक पातळीवर सत्तेसाठी वाटाघाटी कराव्या लागत आहे. राजकीय कार्यकर्त्यांच्या मते दोन हजार सतरा अठरामध्ये राज्यभरात अनेक मूक मोर्चे निघण्यामागे स्थानिक पातळीवरील राजकीय स्पर्धा वाढणे हे एक प्रमुख कारण होते. महत्त्वाचे म्हणजे ओबीसींना मंडल कमिशनच्या आधारे दोनशे एकाहत्तर टक्के आरक्षण मिळाले आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टानं त्याची वैधताही ठरवली. तरीही सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ओबीसींना आरक्षण देताना योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पाळली गेली नसल्याचा आरोप केला जातोय. अफवा आणि चुकीच्या माहितीच्या आधारावर हा आरोप करून जोरदार ओबीसी विरोधी प्रचार केला जात आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षण घटनाबाह्य असल्यानं ते संपुष्टात आणले पाहिजे, असाही एक समज निर्माण झाल्यानं या संदर्भात सध्या मुंबई हायकोर्टात याचिकासुद्धा दाखल करण्यात आली आहे. शिवाय मागासलेपणाची आकडेवारी वारंवार गोळा करणे हे केवळ मराठा आरक्षणासाठी बंधनकारक आहे. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः भाग सात.